माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधासुद्धा माणूस नाही, तर तो जगाला ऊर्जा देणारी क्रांती सूरच आहे. त्या काळी बाईनं उंबरं ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईनं कसं आपण भलं आणि आपलं घर आणि घरातली माणसं माणसं स्त्री पुरुष उच्च नीच असा भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षण हा एकच उपाय ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करीत असताना फराट नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचा असेल ना, तर तुम्ही तुमच्या घरातील स्त्रीला शिकवा, परंतु तुमची माणसं स्त्रीला शिकूनच देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, आले ती माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं सुरू. मी माझा अभ्यास मी करायला शिकले, लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. अशातच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा सुरू केली. पहिली शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका म्हणून ओळखली जाते. अरे शेपटासारखं जगला तर काम तमाम होईल, अरे शेपटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात ना तर नाव होईल, पण जर वाघासारखं जगलात ना तर नाव होईल. समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हेकूळ सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्यानं कोणता धर्म बुडतो? अहो, इतका तकलादी असू शकतो का धर्म? धर्मासाठी माणूस असतो का माणसासाठी धर्म? अशातच एकदा मी शाळेत जाताना लोकांनी माझ्यावरती शेण फेकलं, थुंकलं, तरी मी सहन केलं. एकदा एक मा एक माणूस माझ्यासमोर येऊन मला म्हणतोय कसा, ए तवळे, कुठे निघालीस? अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही सुद्धा ज्योतिराव फुल्यांच्या पत्नी आहोत. असे घेतले आणि सानकन कानाखाली लावून सुनावलं. आज आलाय, थोबाड फुटलं, पुन्हा जर आलास ना तुझ्या रक्ताने धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच या प्रथेला बळी पडत आली आहे. एवढे बोलून मी माझे भाषण.